नमस्कार, मी अदिती, MahitiBazaar Podcast या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी घेऊन आले एका मिनिटामध्ये महत्त्वाचे अपडेट्स. आरटीई प्रवेश प्रक्रियेमध्ये शासनाद्वारे केलेल्या बदलांमुळे अनेक पालकांनी या प्रवेश प्रक्रियेकडे पाठ फिरवली होती. याच बदलांमुळे न्यायालयामध्ये याचिका देखील दाखल करण्यात आली होती. याच आरटीई प्रवेश प्रक्रियेमध्ये शिक्षण मंडळाने नव्याने आदेश काढला असून यानुसार येत्या शुक्रवारपासून नव्याने प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यानुसार जुन्या पद्धतीने अर्थात विद्यार्थ्यांच्या घरापासून एक किलोमीटर परिसरात असलेली शाळा विद्यार्थ्यांना निवडता येणार आहे. याकरिता नव्याने प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार असून पालकांना आपल्या पाल्यांसाठी नव्याने प्रवेश प्रक्रियेकरता अर्ज करणे अनिवार्य आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी अर्थात एन टी ए द्वारा युजीसी नेट दोन हजार चोवीस परीक्षांकरता ऑनलाईन अर्ज करण्याची मुदतवाढ करण्यात आली आहे. परीक्षा सोळा जूनला असून पंधरा मे पर्यंत अर्ज करता येणार आहे. सोळा ते सतरा मे फी भरणे आणि अठरा ते वीस मे अर्जात दुरुस्ती करणे अशी मुदतवाढ करण्यात आली आहे. अशाच अपडेट्स करता MahitiBazaar Podcast या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.